नवापूर तालुक्यातील काकरपाडा श्रावणी या मध्यभागी 2-3 महिन्यापूर्वी 800 मीटर लांबीचा नवीन डांबरीकरणाचा रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र ठेकेदाराने तो रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा तयार केला असल्याने काही दिवसातच रस्ता उखडून माती झाली आहे, असा आरोप करत परिसरातील शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. शासन लाखो रुपयांचा निधी आदिवासी भागातील रस्ते कामासाठी खर्च करत आहे, मात्र ठेकेदार आणि अधिकारी याचा गैरफायदा घेत आहे व निकृष्ट पद्धतीचे काम करून बिले काढून स्वतःचा फायदा करून घेत गरीब आदिवासींची चेष्टा व लूट करीत आहेत. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व नवीन दर्जेदार रस्ता तयार करून द्यावा अशी मागणी गावकरी व शेतकऱ्यांनी केली आहे.
रहिवासीचा राजू शिवदास कोकणी म्हणून माझा शेत इथपर्यंत आहे, सागर शिवार शेवटपर्यंत इथे आहे. आणि इथला रोड जो झाला आहे पुढचा म्हणजे 8 किलोमीटर 8 मीटर आहे, 800 किलोमीटर नाही, 800 मीटर ना, 800 मीटर झालेला आहे.
800 मीटर.
अगदी खडी आणि त्याचं काहीच म्हणजे टाकलेलं आहे, म्हणजे पूर्ण निकृष्ट दर्जाचा टाकलेला आहे. आणि पुढचा रस्ता आता झालेला आहे 2 महिन्यापूर्वी, ते अगदी चांगलं आहे. आणि इथे 800 मीटर फक्त इतकं बाकी म्हणजे बाकी काम राखून ठेवलेलं आहे त्यांनी. तर शासनाने जो कोणी आपला काय ठेकेदार असेल त्यांनी व्यवस्थित करून द्यावं, नाहीतर मग त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. हीच आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि आमचा येण्याजाण्याचा हाच रस्ता आहे, काकरपाड्याला जाण्याचा रस्ता, श्रावणी हा म्हणजे शेताहून जाण्यासाठी हा रस्ता चांगला पाहिजे आम्हाला. आम्ही रात्री उजेड आम्हाला इथे चांगला पाहिजे, म्हणून शेतकऱ्याची अडचण हीच आहे. आम्हाला व्यवस्थित रस्ता पाहिजे आणि करून द्यायला पाहिजे.
नमस्कार, माझं नाव आहे संदीप कोकणी. मी नवापूर तालुक्याचा रहिवासी. माझं शेत आहे काकरपाडा मडवान एरियामध्ये. तर आमच्या दररोजच्या येण्या जाणं श्रावणी ते शेतपर्यंत आमचा रस्ता खूप खराब झालेला आहे आणि त्याच्यावर आता 50-60 वर्ष झालेले आहे. तो रस्ता बनलेला नव्हता, पण आता 2-3 महिने अगोदर त्या ठेकेदारांनी बनवला आहे. पण त्याची अशी अवस्था झाली आहे की सगळं त्याच्यात नाही डांबर दिसत, नाही कपची हे दिसत, सगळं पूर्ण खराब झालेलं आहे. म्हणजे 50-60 वर्षापूर्वी काहीच बनलेलं नाही आणि आता बनवलं तरी पण अशी पोझिशन झाली आहे. म्हणजे आदिवासी लोकांना हे फसवणूक करत आहे ठेकेदार. तर त्यांना काहीतरी सरकारमार्फत एक कारवाई व्हायला पाहिजे. हे रस्ते कसे बनत आहे, कोणी चेकिंग करायला नाही येत आणि आम्ही जर बोललो तर त्या आम्हाला ठेकेदार धमकी देता. असं थोडं चालणार आहे का? आम्ही पण आम्ही येणार आहे त्या रस्त्यावर का दुसरं ते आमदार आणि खासदार येणार आहे तिकडं? आम्ही शेतकरीच येणार आहे. तर हे बघायला पाहिजे थोडंफार, कारण की दररोजचं येणं जाणं आहे आणि तुम्ही ठेकेदाराला काहीतरी हे चांगलं करायचं अधिकारी नेमलेले आहेत, त्यांना हे म्हणजे चेकिंग करणारे कोणी नाही आहे तिथं. त्यांना पण काही पैसे भेटत आहे का याच्यात? आम्हाला तर असंच वाटत आहे, कोणीच म्हणजे अधिकारी कोणीच बघायला येत नाही आपल्याकडे. म्हणजे रस्ता बनवते म्हणजे बनवत आहे, हां, कपची टाकत आहे का डांबर टाकत आहे, कोण अधिकार कोण नेमले आहे तिथं कोणीच पोहोचत नाही इथं. मग ते ठेकेदार काय करणार आहे? डांबर टाके की माती टाको, काही पण बनवून रस्ता क्लिअर करून हे बिल काढून घ्यायचं आणि संपून द्यायचं. आणि बाकीचे काही शेतकरी अमुक डमुक काही आदिवासी लोक बोललं हे रस्ता असं आहे तसं आहे, तुम्हाला काय करायचं, रस्ता बनवून गेला आहे ना. पण अरे बाबा, असं 2-3 महिन्यात खराब जर रस्ता होत असेल तर तुम्ही काय वरिष्ठ अधिकारी काय करत आहे तुम्ही इकडं? आमचे चौकशी तर करायला या ना तुम्ही. मडवान ते काकरपाडा तुम्ही या लागलेस, आम्हाला भेटा, आमचा नंबर घ्या लागलेस. तर आम्हाला अशी अडचण आहे की डांबर काय नाही, कपची काय झालेली आहे, तुम्ही चेक करून घ्या लागलेस. तर
लोकनायक न्यूज.